आमच्या सगळ्या वृक्षमित्रासह आमच्या सामाजिक चळवळीतही त्यांचं योगदान लाभो. आणि या वृद्धाश्रमाच्या संचालकांनाही मी अजून एक एक वार हे करतो की तुम्ही जे मोठं कार्य उभारले त्यांच्या पाठीशी आमचा वृक्षमित्र परिवारही आहे. आणि एवढं बोलून मी आपल्या रजा घेतो. धन्यवाद.
हजार रुपये लागतात एका एका दिवसाचे कोरोना काळामध्ये कधी पण केलं तर ऑक्सिजनचं. आणि ते ऑक्सिजन देणारं कार्य वृक्ष करतात, झाडं करतात. म्हणून संतोष मुगडकर सरांनी की हा संदेश, ही खूप मोठी क्रांती, जनजागृती शाळेच्या माध्यमातून, प्रत्येक कार्याच्या माध्यमातून, महानगरपालिका असो, गावोगाव असो, त्यांनी ती मोहीम राबवली. आणि त्यांनी म्हणल्यानंतर आमच्या गावात सुरुवातीला हसू लागले काका, हे काहीतरी राजकारणच करतात, हेच करतात, काहीतरी नाटकच करतात, आपल्या शेतातच जाऊन झाडं लावा, हेच झाडं लावा. आणि अक्षरशः काका मंदिरासमोर झाडं लावल्यानंतर त्या झाडाला जेव्हा फुलं लागले आणि ते फुलं देवाला जाऊ लागले, मग त्याच्या त्याच्यामध्ये पडलं. दर रविवारी ईश्वर पाटील, आमची पूर्ण टीम त्या झाडांना पाणी घालते, हे करते आणि ते प्रॅक्टिकल सेवा करण्याची संधी देतात, ते आम्ही आमचं भाग्य समजतो. याच्यानंतर आपल्याला संतोष मुगडकर सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
सर्वांना नमस्कार. अतिशय सुंदर कार्यक्रम भगवानजीने आज भगवान भाईंनी इथं आयोजित केलेला आहे. जागतिक आज ज्येष्ठ नागरिकांचा दिवस आहे आणि त्या दिवसाच्या निमित्ताने वृक्ष लागवड आणि त्यासोबत आपणा सर्वांचा सन्मान असा एक छोटासा कार्यक्रम. आम्हाला असं वाटतं की अशा कार्यक्रमामध्ये आम्हाला बोलावून खरं तर खूप चांगल्या कामामध्ये आपलंही योगदान असावं असे आम्हाला खरं तर आज अभिमान वाटतोय. एक चांगल्या कार्यक्रमामध्ये आम्हाला सामील होता येत आहे. आपण सर्वजण इथे या निसर्गरम्य ठिकाणी राहतात, म्हणजे खरं तर हे खूप चांगलं आनंदाचं ठिकाण आहे जिथं या बोकारे सरांनी झाडं लावून हे परिसर हिरवागार करून टाकला. खरं तर खूप झाडं लावायची गरज नाही, त्यांनी आधीच लावले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. आणि मी आल्यापासून बघतोय त्यांनी जे झाडं लावलेले आहेत सर, तुम्ही सगळे फळाची झाडं लावले.
फळाचे फुलाचे.
फळाच्या झाडाचा उद्देश असा असतो, फळाचं झाड हे तर आपल्याला तर देतच, पण पशु पक्ष्यांना आज झाडं, फळांचे झाडं नाही आहेत. तुम्ही बघत असाल की पक्ष्यांचे हाल आज शेतामध्ये सुद्धा लोक झाडं ठेवायला तयार नाही. प्रत्येक जण त्याला वाटतं की जेवढी जागा मला ना म्हणजे नांग नांगरता जेवढी जागा मला मिळेल तेवढी मला कमीच आहे, असं करून लोकांनी झाडं तोडली. आणि आपण बघत आहोत की हे जे निसर्गाचं संकट आज उभं राहिलेलं आहे, पाऊस पडतोय म्हणजे काय हो, पाऊस पडतोय म्हणजे सगळं पर्यावरणामध्ये बदल होत आहेत. आपणच याचे दोषी आहोत. आज पाऊस पडत नाही किंवा पाऊस पडतो, या दोन्ही जरी कोणत्याही जरी गोष्टी असल्या तरी त्या निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे. त्यामुळे आज बहिणजी आपण बघतोय की आज स्वाती बहिणजी पण इथे उपस्थित आहेत, आमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये असतात. त्यांना सांगावं असं वाटतं की जे काही बदल होत आहेत ते सर्व मानव निर्मित आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे घ्यावी, एक झाड लावावं, कारण की आपल्याला या निसर्गामध्ये एक अशी गोष्ट आहे की जी फक्त द्यायचंच काम करते. झाड आपल्याला काही मागते का? एखादं प्राणी तरी मागेल, झाड तर काही मागत नाही. तुम्हाला झाडाला स्वतःला जाऊन पाणी टाकावं लागतंय, ते स्वतः मागत नाही, जागेवर जळून जाईल, परंतु तुम्हाला कोणाला काही मागत नाही. परंतु देण्याची वृत्ती बघा, झाड ऑक्सिजन तर देतेच, फळ देते, फुल देते, सगळ्या गोष्टी आपल्याला झाड उपलब्ध करून देते. तर अशा झाडासाठी आम्हाला देवाने काहीतरी शक्ती दिली आणि चांगले लोक दिले, त्यामुळे आम्हाला काम करता आलं. आणि भविष्यात आमचा खूप मोठा विजन आहे, आम्हाला वाटते की शहरामध्ये, गावामध्ये सगळ्या लोकांना याची जागरूकता निर्माण व्हावी, सर्वांना कळावं की झाडं लागली पाहिजे, झाडं जगली पाहिजे.
आणि सगळ्यात चांगलं झाड कोणतं असेल तर ते पिंपळाचं झाड आहे. ते रात्रंदिवस चोवीस घंटे आपल्याला ऑक्सिजन देतं आणि त्या झाडाच्या खाली बसून महात्मा ग- गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं. ते क्षत्रिय होते, त्यांना ज्ञान विद्या प्राप्त झालं. असं त्या झाडाचं महत्त्व आहे. आणि त्या झाडाचं पण आपल्याला म- म्हणजे एवढं आपण त्यांना वाटून टाकले. त्याच्यानंतर वडाचं झाड असेल, त्यानंतर आता नवीन पाशा पटेल साहेबांनी बांधावर.